नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सध्या उन्हाळा आणि इतकं कडक ऊन असलं तरी बऱ्यापैकी माझ्या टेरेस गार्डनवर फुलं असतात, जी की मला देवाला वाहण्यासाठी पुरेसे असतात. त्यातलीच आता गुलाबाचं तुम्ही बघू शकता, गुलाबाची जी फुलं आहेत ती आता इतकी सुंदर येत नाही आहेत. तर आज मी गुलाबाच्या झाडांवरच काम करणार आहे, कारण गुलाबाला जेव्हा फुलं येऊन जातात तेव्हा त्याचे जे कटिंग्स असतात ते करायचे असतात. आता सध्या तर मी हार्ड प्रुनिंगच करणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त त्याचं कटिंग करणार आहे. ज्या वर अशा खोट्या खोट्या काड्या आलेल्या असतात त्या तर काढायच्याच, शिवाय त्याला जास्त जास्त प्रमाणात कटिंग करायचं की जेणेकरून येणारा येणारा जो पावसाळा आहे त्यावेळेस त्याला जास्त छान पालवी फुटेल. नेहमी पण आपण गुलाबाचे जे फुलं येऊन जातात त्यावेळेस त्याचं तो काडी काढून टाकली, कापून टाकली तर तिथं नवीन फुटाव येतो आणि नवीन फुटावाला परत नवीन कळ्या आणि फुलं येतात आणि ही येणारे जे फुलं असतात ते हेल्दी असतात, दिसायलाही छान आणि मोठे साईजनी होतात. तर तुम्ही आत्ता मी काढताना फुलं पाहिली ती अशी खुरटी खुरटी झालेली आहेत, कारण त्याला सध्या रिपॉटिंगची पण जरूरत आहे आणि साथ त्याचबरोबर जे कटिंग आहे ते पण करायचं आहे. तर म्हटलं हे सगळे जे आलेले आहेत कळ्या ह्या नवीन आलेल्या आहेत, ह्याला मी यापूर्वीच कटिंग केलं होतं. इथं बघू शकता आलेलं फूल किती छान आलेलं आहे. तर हे जे झाड आहे ते मी अगोदरच कटिंग केलं होतं. आज मी स्वयंपाकात बनवलेलं आहे मिरची. या मिरच्या आहेत त्या सप्पक असतात आणि तोंडी लावण्यासाठी मस्त लागतात. आणि मला बटाटा वडा करायचा होता संध्याकाळी, तर वेळ मिळाला तर तोही व्हिडिओ मी शूट करेन, पण शक्यतो नाही वाटत होईल. पण ह्या ज्या मिरच्या आहेत मी त्याच्यासाठीच बनवलेल्या आहेत. सोबतच या मिरच्या आपण तोंडी लावण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. सप्पक असलेल्या मिरच्या लांब लांब चिरायच्या, हव्या तर तुम्ही त्यातल्या बिया काढून टाकू शकता. मी लांब याचसाठी चिरलेल्या आहेत की जेणेकरून त्या उडू नयेत आणि चटचट अशा ज्या उडून बाहेर येतात ना, त्या उभ्या कापल्यामुळं त्या जास्त उ बाहेर येणार नाहीत, उडणार नाहीत आणि आरामात त्या तेलात भाजल्या जातील. जेव्हा यात छान अशा तेलात भाजल्या जातात, त्याच्यावर छान डोळे पडतात ना, मग त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं आणि बाजूला ठेवलं की यानंतर मऊ होतात आणि तोंडी लावण्यासाठी छान लागतात. सप्पक असतात या मिरच्या, त्यामुळं आरामात खाऊ शकतो. तर मी या खास बनवलेल्या आहेत बटाट्या वड्यासाठी.
तर सकाळीच करून ठेवलेलं आहे मी या या मिरच्या. थोडंसं पाणी टाकून त्याच्यावर पटकन झाकून ठेवायचं की जेणेकरून त्या पाण्याच्या वाफेमुळं अशा मऊ होतात आणि खाण्यासाठी छान लागतात. तर तुम्ही अशा ह्या मिरच्या कशा कशासाठी वापरता तेही नक्की कमेंट्समध्ये सांगा. चणे मी अगोदरच भिजवून ठेवले होते, जे काळे चणे असतात हरभरा, त्याला मी आदल्याच दिवशी भिजवून ठेवलं होतं. म्हटलं दुसऱ्या दिवशी भाजी करावी. छान अशी फोडणी घातली आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी चटपटायला लागल्यानंतर बारीक चिरलेला कांदा तेलात परतून घ्यायचा. इथं अगदी तीनच लोकांसाठी भाजी बनवत असल्यामुळे सगळे चणे मी वापरणार नाही आहे. थोडीशी कांदा परतून झाल्यानंतर हळद आणि हिंग घालायची. हिंगेमुळं भाजीला स्वाद तर येतोच, पण शिवाय जे अशा डाळीसारखे पदार्थ असतात ते पचण्यासाठी हलके होतात. हिंग पच पाचनला मदत करतं. कांदा भाजून झाल्यानंतर मी टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं. त्यामुळं ते जी पेस्ट होती ती आता कांद्यामध्ये मिक्स करायची. जी कांदा मी ओला थोडा वापरला होता आणि थोडासा मिक्सरमध्ये म्हणजे प परतण्यासाठी सो थोडासा वापरला होता आणि मिक्सरमध्ये टोमॅटोसोबत पण थोडासा कांदा टाकलेला. आता ही ग्रेव्ही करण्यास मदत होते म्हणून थोडीशी लाल मिरची, त्याचबरोबर मीठ, धने पावडर आणि चना मसाला पावडर टाकलेला आहे. चना मसाल्याच्या ऐवजी आपण थोडासा गरम मसालाही टाकू शकतो, पण माझ्याकडं चना मसाला होता म्हणून तोही टाकलेला आहे. ह्या सगळे मसाले त्या भाजलेल्या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जे हरभरे असतात ते तीन ते चार चमचे हरभरे मी मिक्सरमधून फिरवून घेतले. म्हणजे भाजी जी ग्रेव्ही करणार आहे, जी पातळ बनवणार आहे ती छान अशी मिळून येते म्हणून. फक्त आपण असे चणेच टाकले ना तर भाजी अशी मोकळी मोकळी अशी छान नाही वाटत. तर थिकनेसपणा, त्याला जो एकजीवपणा येतो तो मिक्सरमधून काढलेल्या चण्यामुळं. आणि राहिलेले थोडेसे चणे मी तसेच टाकलेले आहेत आणि सगळे हे पदार्थ एकत्र करून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आणि दोन ते तीन मिनिट बारीक ठेवलं की भाजी अगदी मस्त चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाण्यासाठी. पाणी मात्र मी इथं चण्याचं जे उकळलेलं पाणी होतं तेच टाकलेलं आहे की जेणेकरून त्याचा जो मूळचा स्वाद असतो, त्याचा चण्याचा जो स्वाद असतो तो कायम राहतो आणि भाजी खाण्यासाठी पण छान लागते. ही जास्त पातळही नाही आहे आणि जास्त मोकळीही नाही आहे. तर अशाच भाज्या गरम गरम चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि इवन भाताबरोबर पण खूप छान लागतात.
टोमॅटो वापरला होता आणि आंबट टोमॅटो असतात, तर मला ना प्रत्येक भाजी आंबट आणि गोड अशी आवडते. तर थोडीशी साखर टाकली आणि इथं घट्ट अशी दही थोडंसं टाकलेलं आहे. दहीमुळं दिसायलाही भाजी छान दिसते. प्रत्येक वेळेस घरात क्रीम असतेच असं नाही, पण दह्यामुळं सुद्धा एक वेगळा स्वाद येतो भाजीला. थोडंसं दही टाकलं आणि वरून थोडीशी कोथिंबीर पेरली की ही भाजी खाण्यासाठी अगदी तयार. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे आणखीन काहीतरी आपण बदल किंवा वेगळं काहीतरी करूयात. तर तुम्ही पण चण्याची कशी भाजी बनवता हेही सांगा. आज मी माझा जे लाँग गाऊन वापरते त्या लाँग गाऊनचं कटिंग करणार आहे. तर त्याच्यासाठीच हे आखून ठेवलेलं आहे. हा पूर्ण वन पीस असणार आहे, म्हणजे याला वरची बॉडी आणि खाली असा परकर घेर नसणार आहे, वरून खालीपर्यंत असं एकच पीस आहे. तर हे कट झाल्यानंतर याला असं व्यवस्थित जोडून घ्यायचं. आणि मी बाहीसाठी ना हा पिंक कलर याच्यावर जास्त असल्यामुळं या पिंक कलरची जो छोटासा कटपीस आहे, तुकडा आहे, त्याच्याने पायपिंग करणार आहे की जेणेकरून बाहीवरचा जो छान दिसेल असं. तर पिंकचा थोडंसं कलर्स होते त्या ड्रेसवर. तर हा पूर्ण असा शिवून झाल्यानंतर हे बघा असा लाँग असा गाऊन तयार झालेला आहे. असे गाऊन घालण्यासाठीही छान वाटतात. शिवाय आपण हे घरात घातल्यावर कम्फर्टेबल तर असतातच, त्याच शिवाय घरात अचानक कोणी आलं तरी त्यांच्यासमोर जायला आपल्याला अजिबात हिचकिचाहट नाही होत, अगदी आरामात जाऊ शकतो. नाईटी वापरल्याने हा जो कॉन्फिडन्स आहे येत नाही, पण असे लाँग्स गाऊन तुम्ही नक्की वापरून बघा, खूप छान वाटतील. मला तर नेहमी कम्फर्टेबल वाटतात आणि हे सगळे गाऊन मी माझे मीच स्टिच करत असते. म्हटलं तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा. माझे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि गाऊनसारखंच तुम्हाला आणखीन काही स्टिचिंग माझ्याकडून दाखवायचं असेल तेही नक्की तुम्ही सांगा.